खोपोली शहरात स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका जाहीर झाल्यापासून प्रचाराच्या रॅल्या सर्वत्र फिरताना दिसत आहेत. खोपोली शहरातील अकरा नंबर प्रभागामध्ये नगराध्यक्ष पदाचे उमेदवार कुलदीपक शेंडे, नगरसेवक पदाचे उमेदवार विक्रम साबळे आणि सानिया शेख यांची प्रचार रॅली नुकताच पार पडली. या प्रचार रॅलीला गिरनारपासून सुरुवात झाली आणि कृष्णानगर, त्याचबरोबर शांतीनगरमध्ये या रॅलीचा समारोप करण्यात आला. या रॅलीमध्ये मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते आणि मतदार उत्स्फूर्तपणे यांनी सहभाग घेतला आणि अ, मतदारांनी अ, आलेल्या उमेदवारांना, मग नगराध्यक्ष पदाचे उमेदवार असतील कुलदीपक शेंडे, विक्रम साबळे, अ, सानिया शेख यांना ओवाळणी करून आशीर्वाद दिला आणि अ, त्याचप्रमाणे या प्रभागामध्ये अ, या उमेदवारांना अ, मतदाराचा वाढता पाठिंबा दिसत असल्याचा दावा अ, येथील अ, सहभागी झालेले कार्यकर्ते असतील आणि कार्यकर्ते असतील, अ, त्याचबरोबर अ, पक्षाचे अ, पदाधिकारी असतील यांनी दावा केलेला आहे. कोणत्याही परिस्थितीत या प्रभागामध्ये अ, शिवसेना भाजपा आर पी I युतीचा विजय होईल आणि तो विक्रमी मताने होईल असा दावा केलेला आहे.
बघा, आज आम्ही प्रभाग क्रमांक अकरा मध्ये विक्रम यशवंत शेठ साबळे आणि सानिया मोहसिन शेख यांच्या प्रचारासाठी सुरुवात केली होती. काल आम्ही अ, काजूवाडी ते भानवसगाव आणि पूर्ण मोगलवाडीपर्यंत चालत आलो. लोकांचा, आमच्या सर्व उमेदवारांना जो काय प्रतिसाद मिळत आहे, जागोजागी जाऊन पूर्णपणे जे आ- आरती ओवाळणं चालू आहे, आतषबाजी करून संपूर्ण जे काही स्वागत होत आहे, त्यामुळे आम्हाला लक्षात येत आहे की आता खोपोली नगरपालिकेवर तीन तारखेला शिवसेना बीजेपी आरपीआय युतीचा भगवा फडक फडकल्याशिवाय राहणार नाही.
परिवर्तन आघाडीमुळे काय फरक पडेल का?
आ, बघा, कसं असतं की प्रत्येक इलेक्शनमध्ये विरोधक विरोधकांचं काम करत असतात, परंतु आमदार महेंद्र शेठ थोरवे यांच्या विकास कामांमुळे खोपोली जनतेने जनतेने त्यांना ऑलरेडी खूप चांगल्या प्रकारचं मताधिक्य मागच्या वर्षी दिलेलं होतं. त्याचा इफेक्ट अजूनपर्यंत आहे आणि जे काय आमचे उमेदवार आता समोर जाणार आहे ते आम्ही विकासाच्या माध्यमातून जाणार आहेत, त्यामुळे कुठल्याही प्रकारचा फरक पडणार नाहीये.
गुलाल कोणाचा असेल?
शंभर टक्के शिवसेना बीजेपी आरपीआय महायुतीचा असणार आहे.
आज आम्ही प्रचार करत आहोत आणि कुलदीपभाई शेंडे आलेत आज शांतीनगरमध्ये. कृष्णानगर पासून स्टार्ट केलंय आम्ही आणि शांतीनगरमध्ये आलोत. आणि समस्या असं आहे की रस्त्याचा प्रॉब्लेम आहे, गटर आहेत, ते आम्ही आल्यानंतर सगळ्यात पहिले ते करणार आहोत करणार आहोत.
मी सानिया मोहसिन शेख, वार्ड नंबर अकरा, तसेच माझ्यासोबत विक्रम यशवंत साबळे. आज आम्ही प्रचाराला स- इथून कुलदीपभाई अ, शेंडे यांच्या सोबत कृष्णानगर ते शांतीनगर प्रचार केला. लोकांचा खूप चांगल्या प्रकारे प्रतिसाद आम्हाला मिळालेला आहे. तसेच वार्डामध्ये फिरताना रस्त्याची कामं आहेत, गटारांची कामं आहेत, खूप समस्या आहे लोकांच्या, त्या आम्ही नक्की सोडू.